रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत आमचे मित्र ज्येष्ठ कवी माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. साळेगावकर सर,
हं.
लेखक म्हणून, कवी म्हणून तुमच्या आजवरच्या प्रवासामध्ये कोणती पुस्तके, कोणते लेखक, कोणते कवी हे तुमच्या मनावरती विशेष प्रभाव टाकून गेले?
हं. हं. हं.
तसं हे सांगणं अवघड आहे, परंतु तरीही आम्ही विचारतो आहोत.
हां. हो. मी अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगेल मुद्दा म्हणून की मी महाविद्यालयीन जीवनामध्ये वाघवैजयंती वाचलं, राम गणेश गडकरींचं.
हम्म, हम्म. हम्म.
वाघवैजयंतीपासून ते थेट आत्ता रमजान मुल्लाच्या अस्वस्थ काळरात्रीचे दृष्टांत इथपर्यंत मी कवितेंची पुस्तकं वाचलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कसं असतं की व्यक्ती म्हणून किंवा एखादं पुस्तक म्हणून पाहण्यापेक्षा त्याच्यात ज्या आलेला विचार हा ज्या पानात सापडला ना ते पान महत्त्वाचं आहे, असं मा पैकी मानणारा पैकी मी आहे की मला वाटतं की मग इकिगाई वाचलंय ना तर मग इकिगाईमध्ये काय आहे हे माझ्यापर्यंत आलं पाहिजे.
अगदीच बरोबर आहे. हम्म.
गेवराईचा एक किस्सा मुद्दा मी तुम्हाला सांगेल. मागच्या वर्षी मी तो फेसबुकवर लिहिला पण होता. एका पुस्तक विक्रेत्याकडे बसलो होतो, त्यांनी माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं तिथे एक दिवसभर मजुरी काम करून आलेला एक माणूस होता आणि त्याने एक पुस्तक सांगितलं त्या माणसाला. नेमकं ते पुस्तक नव्हतं तिथे, है ना. तो मजुरी काम करणारा म्हणजे स्लॅबवरून तो तिकडे आला होता, स्लॅब टाकून आणि हां बांधकाम काम करणारा.
मजुरी काम करणारा माणूस. बर बर हां हां बांधकाम काम करणार. हां,
आणि त्यांना मी विचारलं की बा तुम्ही हे पुस्तक कुठं कसं काय मागता एवढे, है ना. आणि ते परदेशी लेखकाचं पुस्तक मागतात, है ना, मराठीवर ते rich dad poor dad हे पुस्तक वा म्हणलं हे काय, हे कसं काय?
बरं, म्हणजे मराठी आवृत्ती. poor dad. हां हां.
नाही म्हणले माझ्या मुलाने ते पुस्तक अर्धच म्हणले त्या नेटवर वाचलं आहे, पण मला वाटतं की त्याला एवढं चांगलं वाचायचं आहे ना, मला पण कळ कळलं पाहिजे की मी बाप म्हणून कसा आहे, म्हणून हे पुस्तक घेऊन मला त्याला द्यायचं आहे म्हणे.
वा वा.
की मग मुलं काय विचार करतायत, नवी पिढी काय विचार करते याच्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून आत्ता लेखकांची जबाबदारीसुद्धा खूप वाढलेली की आम्हाला नव्या पिढीला काय द्यायचं आहे हे आम्हाला जर अगोदर कळलं ना तर मग आम्ही त्या वाचन संस्कृतीला हातभार लावला आहे असं म्हणत होतो.
हम्म, हम्म, हम्म. काय द्यायचं आहे? हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आम्ही आमचीच रडगाणी जर गात राहिलो किती दिवस तर त्यांनी म्हणते हे तर खूपदा झालं आहे, आता किती दिवस वाचणार, है ना.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो. पुन्हा पुन्हा किती वाचायचं तेच तेच.
हां, म्हणून मी तर एक साधारणपणे नेहमी विधान करतो हे की साहित्यिक म्हणून किंवा मी स्वतः म्हणून कवी म्हणून की मला जगणं भोगणं मी मांडलंय, खूप मांडलंय, कवितांमध्ये आलं इकडं, पण आता आता मला वागणं मांडलं पाहिजे.
पण नवीन काय?
कारण जगणे आणि भोगण्याच्या मधला एक पूल आहे वागणे.
हम्म, हम्म,
आपलं वागणं जर आलं ना तर ते बरोबर समोरचे त्याला स्वीकार करतात.
हं.
तुम्ही वागणंच त्याच्यामध्ये येऊ दिलं नाही की तुमची व्यक्ती म्हणून वर्तन वेगळं आहे आणि तुम्ही लिहिताय वेगळं, तर तुमची पुस्तकं स्वीकार होतीलच याच्यावर माझा विश्वास नाही.
हं. हं, हं. हं, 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 हं. अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून वर्तन परिवर्तन करण्यासाठी शिक्षण प्रणालीमधले जी गोष्टी आहेत ना त्या पुस्तकातूनच होतात. मला कुठले महापुरुषाचं चरित्र बघा तुम्ही, अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आता जयंती आहे चौदा एप्रिलला, त्यांच्या जीवनातली क्रांती कुठून घडली की त्यांना एक पुस्तक केळुसकर गुरुजींनी भेट दिलं होतं, पुस्तकातूनच क्रांती घडली की नाही.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ह्या सगळ्यांचा इतिहास तुम्ही तपासून बघा, ही सगळी मोठी माणसं ही पुस्तकातूनच स्वतःच्या जीवनाकडे आलेली आहेत. मी एक उदाहरण फक्त तुम्हाला सांगितलं, असं प्रत्येक उदाहरणामध्ये तुम्हाला सापडेल, असे खूप उदाहरणं आहेत की पुस्तकं ही माणसाच्या जीवनामध्ये कितीही बाकीचे वैज्ञानिक तंत्रज्ञान आलं तर ते प्रसारासाठी कामी येईल, पण ती विचारासाठी येईलच असं माझं मत नाही.
हं. खूप उदाहरणं अशी आहेत. हं, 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 हं.
पुस्तकं ही विचार देतात आणि डिजिट चिरंतन विचार देतात, आणि डिजिटल हे काय होतं प्रसारासाठी उपयोगी आहे, म्हणून डिजिटल असू नये असंही माझं मत नाही.
चिरंतन विचार देतात. हं, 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 हं.
आणि पुस्तक आता क काय होईल पुस्तकाचं याचीही मला चिंता नाही, पुस्तकं वाचलीच जातील
हं, हं. हं, हं, हं. तर हयात जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत ते वाचले जाणार आहे.
<coughs> तर हयात. हो हो अगदी अगदी. कारण आजही आजही आमचा वर्तमानपत्रावर विश्वास आहे याचा अर्थ काय,
हो, वाचतात खूप लोकं.
काही लोकांना अजूनही चहा त्या वर्तमानपत्राच्या पानासोबतच प्यावा लागतो.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. कारण का वर्तमानपत्र म्हणजे काय की जिल्ह्याचा, राज्याचा, राष्ट्राचा सगळा जो गोषवारा आहे तो आपल्याला आठ पानांमध्ये, दहा पानांमध्ये वाचायला मिळतो.
हां हां हां
ते खूप महत्त्वाचं आहे ते.
वाचायला मिळतो, महत्त्वाचं. मग हे हे सुद्धा वाचन नाही का नाही
आणि ज्याला परिपक्व वाचायचं त्यांनी त्याला वर्तमानपत्र हे वाचलंच पाहिजे.
वाचलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता या निमित्ताने मला दर्शकांना आणि आपल्या सगळ्या मित्रांना सुद्धा मी सांगू इच्छितो, आम्ही अवांतर करून ठेवले वाचनाला, याचा मला विरो विरोध आहे.
असं आहे. हं.
कोणतंच वाचन हे अवांतर नसतं, वाचन हे वाचन आहे.
वाचन, वाचन असतं.
आम्ही आत्ता पण अवांतर काय वाचलंय, अवांतर काय, अहो ते अविभाज्यच आहे.
अवि अविभाज्य पाहिजे ते.
काही वाचलं तरी ते अवांतर कसं असू शकते. समजा एखादी पत्रिका आहे, ती पत्रिका जरी चांगली वाचली आपण तर ते वाचन नाही चांगलं, अवांतर झालं का?
हं. हं, हं, हं. हो, त्याच्यामध्ये खूप असतात की आमच्या मावशीच्या लग्नाला यायचं हां, किंवा मग ते मंगलाष्टका वेगळी लिहिलेली असते.
हो हो
ते पण एक वेगळंच असतं काहीतरी, प्रत्येक पत्रिकेमध्ये वेगळं असतं असं काहीतरी.
हो काय आता मा आता थोडं व्यक्तिगत होईल पण ते सांगितलं पाहिजे मला.
हं.
डिसेंबरमध्ये माझ्या मुलीचं लग्न झालं तर मी माझ्या मुलीच्या लग्नाच्या प्र पत दोन्ही प्रकारच्या पत्रिकेवर अभिजात भाषा मराठी भाषेचं छापलेला होता लोगो एक.
हं, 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 हं. वाह!
का छापला होता की ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जाईल त्यांच्या त्यांना कमान किमान मराठी भाषा ही अभिजात भाषा झालेली आहे, एवढे दोन ओळी तर वाचतील ते.
हं, हं. हं, हं, हं. हो, हो, हो.
आणि ज्यासाठी आपण संघर्ष केला ते आपल्याला मिळाला दर्जा, तो मिळाला आपल्याला, तो लोकांना आपण कवी, साहित्यिक, लेखक यांनी सांगितलं पाहिजे, आवर्जून सांगितलं पाहिजे, त्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे.
हो, मिळाला मिळाला अगदी. हो हो. आणि काय झालं की आम्ही आम्ही क्रमिकमध्ये अडकून बसलो जास्त, अकॅडमिकमध्ये अडकून बसलो जास्त.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि मग त्याच्यामुळे होतं का की जे क्रमिक आहे, जे अकॅडमिक आहे तेच वाचलं तरच काहीतरी वाचन आहे आणि बाकीचं सगळं अवांतर आहे, असं कसं म्हणते?
हं, हं. हं, हं. हं, हं.
संत साहित्य ही वैश्विक आहे ना.
अगदी बरोबर आहे.
हां, आमच्या महापुरुषांनी लिहिलेली पुस्तकं आहेत ती त्रिकालाबाधित आहेत ना.
हं, हं. अगदी बरोबर आहे.
हा ना, सांगा ना, महात्मा फुलेंचे अखंड आहेत ना, ते अखंडाचे उकल किती दिवस अजून चालणारच आहे की नाही? ज्ञानेश्वरांची ओवी अजून चालणारच आहे की नाही जागतिक पातळीवर? तुकारामाचे अभंग येणारच आहेत की नाही? आंबेडकरांचे पत्रकारितेचे लेख सगळे येणारच आहेत की नाही?
त्यांची भाषणं.
भाषणं येणार, अत्र्यांची भाषणं सगळी येणारच आहेत की नाही?
हं, हं.
ही सगळी मोठी माणसं आहेत ना, यांचे पुन्हा पुन्हा येणारच आणि लोक पुन्हा पुन्हा वाचणारच आहेत ते.
हं, हं, हं.
एवढंच काय, तर मी तर आता एवढ्या याच्याही पुढे जाऊन म्हणेल की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज्ञापत्र ही सुद्धा एक वाचनाचा आणि अनुकरणाचा भाग आहे.
हं. हं, हं. भाग आहे. अगदी भाग.
शेतकऱ्याचं जीवन जर खऱ्या अर्थाने सुधारायचं असेल ना आज वर्तमानामध्ये, तर ते आज्ञापत्रांचा अभ्यास झाला पाहिजे, ती त्याचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
त्या इतिहासाकडे आम्ही जायला पाहिजे.
हं, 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 हं.
आम्ही लेखकांनी, आम्ही सृजनशील माणसांनी, आम्ही जे कोणी म्होरके म्हणणारे चळवळीचे लोक आहेत त्यांनी ना महाराजांची पत्र ही स समाजापर्यंत तळागाळापर्यंत आणली पाहिजेत.
पोहोचवले पाहिजेत.
हां, मग सगळे प्रश्न सुटतील.
त्याचं त्याचं वाचन पण झालं पाहिजे.
झालं पाहिजे, चावडी वाचन झालं पाहिजे.
हां. चावडी वाचन झालं पाहिजे, मोठ्या मोठ्या ठिकाणी वाचन झालं पाहिजे, सामूहिक वाचन त्याचं झालं पाहिजे.
हां, झालं पाहिजे.
त्यामुळे ते तळागाळापर्यंत पोहोचलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचेल.
हां हां, पण पोहोचेल.
आणि आपण म्हणतो की चांगलं राज्य आलं पाहिजे, तर ते त्या निमित्ताने येऊ शकतं असं आहे.
त्यातूनच येणारच आहे.
म्हणजे तुमच्या आजपर्यंतच्या लेखनामध्ये महापुरुषांचं लेखन हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांचं वाचन केल्यामुळं तुमचं एक अवलोकन सुधारलं, जगाकडे समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि तो दृष्टिकोन तुमच्या साहित्यातून आला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, महत्त्वाचा भाग आहे. हो, वाचन. हो. हो हो हो. अगदी मी सावरकरांपासून दाभोळकरांपर्यंतची सगळी पुस्तकं वाचलेली.
अगदी हां. हं, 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 हं.
कारण काय माहिती आहे का, आधी अलीकडे काय झालं माहिती आहे का, की आमका एक म्हणले की तो विचारधारा, लेखक हा विचारधारा निर्माण करणारा असला पाहिजे.
हं. हं, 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 हं.
अमक अमुक एका विचारधारेने मी लिहील असं म्हणण्यापेक्षा माझ्या लेखनातून एक विचारधारा तयार झाली पाहिजे, आज असं पाहिजे.
हं, हं. हं. स्वतःचे वेगळी विचारधारा आपले झाले पाहिजे.
त्यातलं छोटी का असेल की म्हणजे आपली आपली एक झाली पाहिजे, स्वतंत्र असली पाहिजे त्याच्यातली.
छोटी का असेना पण आपली आपली झालं.
आणि सगळं आपण वाचलं पाहिजे, समग्र वाचलं पाहिजे. <clears throat> आपण न वाचताच बोलायला लागतो बरेचदा.
बऱ्याचदा. आणि आता काय झालं सर, एवढ्यामध्ये पुस्तकांची संख्या तुम्ही सांगितलं की खूप झाले, पण ते नेमकं आणि नेटकं काय वाचायचं हे लोकांना कळत नाही आहे.
<clears throat> हो हो. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही म्हणता ना तो भाग होतो आहे की अवांतर वाचन म्हणतो ना आपण की वेगळंच वाचन झालं असं आहे की मुख्य जे महत्त्वाची पुस्तकं आहेत, ज्या पुस्तकांमधून विचार सांगितला आला आहे, प्रबोधन केलेलं आहे, जगण्याची शैली सांगितलेली आहे, असं न वाचता बऱ्याच वेळेला आपण मनोरंजनाकडे वळतो आहोत.
हां, हो हो हो. हां, हो हो हो, असं झालं. हां, हो. हम्म. वळतो.
तो एक तोटा यानिमित्त आपल्याला दिसतो आहे.
मग म्हणजे अलीकडे आत्मचरित्रांचं वाचन कोणी करेना झालं.
नाही करत नाहीत नाही.
आम पब्लिक वाचते का आत्मचरित्र?
आत्मचरित्र म्हणजे त्या अडीचशे तीनशे पृष्ठांच्या पुस्तकामध्ये त्या एका व्यक्तीचं पूर्ण आयुष्य लिहिलेलं असतं.
हो हो.
ते किती मोठा आपल्याला अभ्यास होतो.
आणि ती ती एक चळवळ असते. मी एक उदाहरण तुम्हाला सांगेल की आमच्या भागामध्ये मानवलोकची चळवळ चालवणारे ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड स्वर्गीय, आता ते नाही येते, पण त्यांचं पुस्तक जग बदल घालून घाव, तर हे पूर्ण जीवन त्यांनी त्यांचं त्यात मांडलेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
नव्या कार्यकर्त्याला तो पथदर्शी येते,
हं, हं. एक दीपस्तंभ मार्गदर्शक असा असतं.
दीपस्तंभासारखं आहे ते, ते पाहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे.
हं, हं, हं.
नव्याने नव्याने येणारे हे जे काही प्रवाह आहेत ना ते वाचले पाहिजेत आणि त्यातून आम्हाला काय घ्यायचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे,
हं, हं, हं. हं, हं, हं. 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 ठरवलं पाहिजे. चांगलं ते आपण स्वीकारायचं.
स्वीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत वाचन करताना, सर्वंकष वाचन करताना आपल्या आजवर जे महापुरुष होऊन गेले त्या सर्व महापुरुषांचं चरित्र वाचलं, त्यांच्या कार्याची पद्धती जर अभ्यासली तरीसुद्धा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी. हम्म. हम्म.
आणि हे केवळ लेखकांनीच नाही तर सर्वच व्यक्तींनी केलं पाहिजे असं माझं यानिमित्त मत आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.